मित्रांनो मी आरिफ खान भारतीय वाहन खरेदी विक्री संघटना राष्ट्रीय अध्यक्ष जैन चालक मालक संघटना राष्ट्रीय अध्यक्ष आजचा व्हिडिओ बनवायचं खरं कारण असं आहे की सगळ्या गाडीवाल्यांचे आणि गाड्या खरेदी विक्री करणाऱ्यांचे भरपूर फोन झाले त्याचं खरं कारण असं आहे की जैन चालक मालक संघटनेतर्फे मी खूप मागण्या महाराष्ट्र शासनाकडून भारत सरकारकडं करण्यात आल्या कर कर आता दोन कायदे या निवडणुकीच्या धामधुमीत आले छुपे कायदे होते जेणेकरून प्रत्येक गाडीवाले नुकसान आहे बरं गाडीवाले म्हणजे कोण आहे तर भारत देश चालवणारी लोक आहेत म्हणजे भारताची सगळ्यात मोठी इंडस्ट्री जर असेल सगळ्यात मोठे पैशाची आवक जावक असेल तर ती गाडी चालक मालकाकडनं होती आजच्या घडीला त्याचं कारण असं आहे की आता दोन कायदे काय आले तर पन्नास रुपये पासिंग जर तुमचं लेट झालं तर पन्नास रुपये पर डे दंड होणार आहे तुम्हाला मान्य आहे अतिशय चांगला कायदा आहे कारण शिस्त लागेल पण जिहार निघाल्यापासून त्यांनी कायद्याचा दंड वसूल करावा अशी पद्धत आहे पण आरटीओ लोक मनमानी करून मागचे जे गाड्यांचे पासिंग राहिलेले त्यांच्या गाड्यांचे पासिंगचे सुद्धा मागच्या तारखेपासून पैसे वसूल करायला लागले की ज्यांचे कोणाकोणाचे सत्तर ऐंशी ऐंशी हजार रुपये व्हायला लागले दुसरा एक कायदा आला तुमच्या लक्षात आला नसेल की दहा टक्के टोल टॅक्स वाढला म्हणजे तुम्हाला जर शंभर रुपये लागत असतील तर तिथे आता एकशे तीस रुपये लागणार एकशे तीस रुपये म्हणजे तीस रुपयाने जर हिशोब केला तर त्याच्यामध्ये सहा कोटी कमर्शियल गाड्या आणि नऊ कोटी कार गाड्या म्हणजे तीस टक्क्याने जर रुपयाने हिशोब केला तर एकशे म्हणजे सहा कोटी फक्त कमर्शियल गाडीला पर डे म्हणजे पर मिनिटाला जाणार आहे सहा कोटी रुपये म्हणजे गुन्हिले चोवीस तास म्हणजे गुन्हिले वर्ष म्हणजे आपण इथं तीस रुपयांनी मरतो एक रुपयाचा जर हिशोब केला तर एकशे पंचेस कोटी रुपये आपल्याला एका मिनिटाला जात आहेत आणि माझं गेलं तुझं नाही गेलं मला काय फरक पडतो मी लई पैसे कमावतो हो असं विचार करणाऱ्या माणसाला येणारी पिढी माफ करणार नाही सगळ्यात महत्वाचं कारण आपण जगलोय आणि आपण माणसं आहोत आणि आपण गुलामी जर करत आहोत तर तुम्ही आपलं राहू दे त्याला काय पैसे वाढले नाही मेले नाही पन्नास रुपये वाढल्याने काय फरक पडत नाही हे फक्त ड्रायव्हर लोक किंवा गाडी मालकांसाठी नाही एकशे पंचेस कोटी लोकांसाठी हा कायदा आहे म्हणजे सगळे लोक ह्याच्यात येत आता जैन चालक मालक संघटनाचा जेव्हा हायकोर्टामध्ये निकाल दिला तर हायकोर्टात आपल्याला एक पिटिशन दाखल करायची होती तर त्याच्यामध्ये जेव्हा आम्ही काही संघटनांशी बोललो तर त्यांनी आम्हाला सांगितलं कि तुम्ही करा आम्ही तुमच्या मागे सगळ्यांनी मिळून हे करायचं असतं एकट्याच्यानी कोणी होत नाही जे राव करल ते गाव करत नाही जे गाव करेल ते राव करत नाही लक्षात येते दुसरी एक महत्वाची गोष्ट की जैन चालक मालक संघटनेतर्फे महाराष्ट्र शासनाकडे भारत सरकारकडं आपले एक मागण्या आहेत किंवा ड्रायव्हरला जेव्हा ऍक्सिडेंट होईल तेव्हा रोड सुरक्षा द्यावी आता हिट अँड रनचा कायदा आला आहे जैन चालक मालक संघटनेच्या वतीने आपण त्याच्यात पिटिशन सुप्रीम कोर्टात दाखल केली होती तर त्याच्यामध्ये ते हायकोर्टाने ते, ते स्थगिती दिली एक जुलै दोन हजार चोवीस पर्यंत म्हणजे लोकसभा होण्यापर्यंत ही स्थगिती होती आता लोकसभा झाली सगळं झालं आता परत ते सरकार आलं म्हणजे हा कायदा शंभर टक्के लागवणार आपल्याला सरकारची कुठल्याही घेणं देणं नाहीये कुठल्याही बीजेपीचा असो हो नाहीतर काँग्रेसचा हो। असो आपल्याला त्याच्याशी मतलब नव्हता आपल्याला मतलब काय आपल्याला मतलब एवढाच की कायदे आपल्यापासून रद्द व्हावेत कारण दहा लाख दहा वर्षांनी सात सात लाख रुपये हे आपल्याकडे नाही आपल्याला आता सावध व्हावं लागणार आहे सगळ्यात महत्व दुसरी गोष्ट आपल्याला हायवेला रोड सुरक्षा मिळाल्यावर ॲक्सिडेंटला किंवा हायवेला विश्रांती ग्रह पाहिजे ड्रायव्हर लोकांना जेणेकरून ड्रायव्हर लोकांची झोप जर व्यवस्थित झाली तर साठ सत्तर टक्के ॲक्सिडंटमध्ये कमतरता येईल पण हे सरकार काय लक्ष द्यायला तयार नाही बोलले नितीन गडकरी रोड बनवतात एवढं मोठं जाळं उभं केलं केलं मान्य फुकट नाही कुठं टोल द्यावात लागतोय म्हणजे तुम्ही रोड टॅक्स बी भरायचा रोड बांधण्यासाठी आणि टोल टॅक्स बी द्यायचा तो रोड बांधण्यासाठी आता तुम्हाला ट्रकवाले किंवा कुठल्या गाडीवाले कमर्शियल असेल तर त्यांनी विचार करावा की तुम्ही पीयूसी भरताय पर्यावरण कर भरताय ग्रीन टॅक्स भरताय एकच टॅक्स तीन प्रकारचे भरताय म्हणजे पंधराशे रुपये पर्यावरण जर कर भरला तर सहाशे कोटी गुन्हे सहाशे कोटी गाड्या गुनिली पंधराशे रुपये हिशोब करा तुम्हाला वाटत असेल काय हिशोब बसत नाही मोबाईल मध्ये सुद्धा आणि मध्ये सुद्धा आपला लॅपटॉप सॉरी ते कॅल्क्युलेटरमध्ये सुद्धा तर त्याच्यामध्ये काय करा आता एकत्र या भाईयां तुम्हाला सगळ्यात आत्ता गरज आहे आपल्याला एकत्र येण्याची आणि जर हा कायदा लागू झाला एक तारखेला तर तीन तारखेला बंदची तयारी ठेवा पूर्ण एक दिवसाचा लाक्षणिक बंद आपल्याला तीन तारखेला तीन जुलैला आपल्याला करायचा आहे आणि तुम्हाला जर योग्य वाटत असेल ही क्लिप तर शेअर करा नसल वाटत तर सोडून द्या कारण गुलामी आपल्या रक्तात आहे ना सवय आपल्याला आपले झाले ना मग लोकांचं काय करायचं टेक रिस्पेक्ट यू रिस्पेक्ट असं इंग्लिश मध्ये म्हणलं जातं तुम्ही इज्जत द्या इज्जत मिळत तुम्ही लोकांना मदत करा लोक तुम्हाला मदत करतील आणि सगळ्यांनी ॲक्सिडेंटमध्ये एकमेकाला एक मदत करा पोलिस जिथं अडवत असतील तिथं दहा गाड्या उभ्या करून चौकशी करा कशाचे पैसे घेत आहेत ठीक आहे ना मग माझे शंभर गेले कशाला विचार करत बसत असा विचार केला तर तुमच्या मदतीला कोणी येणार तर मी मित्रांनो आता एकत्र यायची वेळ आलेली जैन चालक मालक संघटनेतर्फे प्रत्येक ड्रायव्हरला दहा लाख रुपयाचा इन्शुरन्स देणार आहोत आपण ऍक्सिडेंट जरी झाला त्याच्या घरात कोण पैसे देत नाही नरेंद्र मोदींनी दोन हजार पंधराला ला सांगितलं होतं जर ड्रायव्हर मेला तर त्याला पाच लाख रुपये घरी पोचू दोन हजार पंधरा पासून दोन हजार चोवीस पर्यंत कुठल्या ड्रायव्हरला पाच लाख रुपये मिळाले ते दाखवा मोठं बक्षीस देऊ तर याच्यावर आता एकत्र या संघटना तुमच्या तुमच्या जिल्ह्यात तुमच्या तालुक्यात उभी करा की जेणेकरून आपल्याला ह्या कायदेशीर लढाईला आहे तुम् हे सरकार कोणतं का असाना काय आता महाराष्ट्र शासनामध्ये जे पैसे वाढवलेत सगळीकडं टॅक्स साठ टक्के आठ टक्के टॅक्स आहे महाराष्ट्रामध्ये कारला अकरा टक्के कमर्शियलला तेरा टक्के टॅक्स आहे पेटीएमचं खातं बंद झालं दोनशे रुपये डिपॉझिट कमर्शियलचं होतं आणि दीडशे रुपये कारचं डिपॉझिट होतं ते सगळ्यांचे बुडले नऊ कोटी गाड्या गुनिले पंधरा दीडशे रुपये नऊ सहा कोटी गाड्या गुणिले दोनशे रुपये ट्रकला दोनशे रुपये कारला दीडशे रुपये डिपॉझिट होतं ते पैसे कुठे गेले म्हणजे भारत सरकारला इलेक्शन इलेक्ट्रॉनिक बॉर्ड नाही दिला म्हणून त्यांच्यावर कारवाई केली ह्याच्याशी आम्हाला घेण नाही कारवाई कोणावर ना हो करा पण आमच्या पैशाचं काय दीडशे रुपये कमी नसतात बाई दीडशे रुपये गुणिले सहा नऊ कोटी गाड्या म्हणजे पैसे किती झाले हे मेहरबानी करा सगळ्यात जास्त महत्वाचं हे की एकत्रच द्या तुम्हाला काय अडचण असेल तर मी माझा फोन नंबर देतो तुम्ही त्याच्यावर कॉल करा आपल्याला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याला एक कार्यक्रम घेऊन प्रत्येकाला एकत्र करायचे जेणेकरून आपली एकी झाली तर हे सरकार झुकणार आहे आंदोलन करून मेले तरी यांना काही फरक पडत नाही अर्ज देऊन सुद्धा अर्ज कचऱ्यात टोपले